बेशिस्त वाहन चालकांना शिस्त लावण्याच्या नावाखाली रस्त्यावर उभे राहणारे वाहतूक police चालकांना अयोग्य पद्धतीनं दंड ठोठावतात. यातून चालक आणि वाहतूक police यांच्यात वादाच्या ठिणग्या पडत राहतात. रस्त्यांवरील police कर्मचारी अकारण दंड ठोठावतात असा आरोप चालकांकडून केला जातो. हेच प्रकार बंद करण्यासाठी आता गृह खात्यानं जालीम उपाय काढला आहे. यापुढं रस्त्यावरील पोलिसांनी कोणालाही दंड ठोठावला तर त्याचा फोटो काढून संबंधित police स्थानकात पाठवावा, त्याला लगेच निलंबित केलं जाईल असा इशारा गृहमंत्री या नात्यानं मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी दिला आहे. तसंच यापुढं दिवसभरात चलन देण्याचा अधिकार केवळ police निरीक्षकालाच असेल, तर रात्रीच्या वेळी निरीक्षक आणि उपनिरीक्षक यांनाच दंड ठोठावण्याचा अधिकार असेल असं देखील मुख्यमंत्री डॉक्टर सावंत यांनी स्पष्ट केलंय. ऐकूया काय म्हणाले मुख्यमंत्री.
खूब जाणां कडल्यान वेगवेगळे कडल्यान चलन इश्यू जातात. ओके, हो जेन्ना कंप्लेन्स म्हाज्या कडेन आयली, आयच्यान आमी डिक्लेर करता ह्यान फुडें डे टायमिंगाचो only PI with body camera हो एकटोच चलन दितलो. ताज्या शिवाय police डिपार्टमेंटाचे कोणूच चलन दिवपा खातीर ह्यान फुडें चलन दिवचें ना. And during the night time henceforth only the PSI and PI with body camera he will only issue the challan. Otherwise no one will issue the challan for anyone. But ताका लागून एक हाज्या फुडें चलन इश्यूज जी आसा ही बाय युजींग आमी जेका म्हणटा की dash camera, by using the signal cameras, by using the other AI systems, हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे वापरून खूब मोठ्या प्रमाणात चलन लोकांक डायरेक्टली घरा वतली तांच्या. ताज्या खातीर police चलन इशू करिना हेजो अर्थ आपल्याक चलन येवची ना हें लोकांनी समजचें न्ही. Photos, police will take the photo and they will send, you will get the challans. But ते डायरेक्ट थंय चलन इशू करचे ना. ते ती पुलिसांनी थांबोवन हेज्या फुडें कोणाय न्ही, म्हणजे कोणूय जर आमचो police थांबोवन कोणा कडेन चलना खातीर पयशे मागता आसत, they can take his photo and send to the police department, will suspend him. ह्यान फुडें except PI with body camera, day time PI with body camera, night time PSI with body camera. Night time आमी विजील चड दवरपाचो केला म्हणून PSIक रायट दिल्या. डे टायमाचो फक्त PIकूच रायट आसा सगळे कडेन, not in traffic. खंयचोच police constable न्ही, कोण हवालदार न्ही, कोणूच कोणाक आडोवन आपूण तूं चलन इशू करता किंवा तुज्या कडल्यान पयशे घेतले कॅशान, हो वेव्हार जावचो ना. हा, कोणाक सगळ्यांक स्टेटीत हेज्या फुडें police कोणाच कडेन पयशे मागोच शकना. आयच्यान, आयज सांजच्यान सुरू. गाडी best unless and until major traffic violation जाल्यार गाडी आडयतलो आनी गाडी तेणी आडयली आनी जर चलन तेणी पयशे मागले आसत तो फोटो काडून धाडटलो, तुका चलन येतलें कितें तें.
Same, just one clarification. We have to पुलिसाचे जाले, RTO केन्ना येतले?
RTO जो आहा पळय न्ही, तेजो तेका हांव तेचें नोटिफिकेशन काडटा की ओन्ली RTOनूय बी आसलेलो पळय न्ही, only the RTO with body camera. Taluka nodal officer तेंचो आसा तो, तेज्या सकयल्यान ना. म्हणून म्हटलें हांवें, ह्यान फुडें कोणा पब्लिकाक किंवा इवन दो फॉर the ट्युरिस्टाक पुलिसांनी जर पयशे मागता म्हटलें, तेणी तेजो फोटो काड, बेश्टे फोटो काडून धाडूं नाका, नाजाल्यार बेश्टे पुलिसाचे आमचे फोटो काडून धाडशात, तितकेंच करता हांव.
आनी जे ट्युरिस्ट येता तांकां फायन पडोन ते मागीर स्टेटीन वयतले, तेंचे कशें?
खंयसरूच ट्युरिस्टाकूय हॅरेसमेंट जावचो न्ही, पब्लिकाकूय हॅरेसमेंट जावचें न्ही, ओके. आनी परत परत पुलिसेचेरूय ब्लेम करचो न्ही कोणीच, अननेसेसरी पुलिसेचेर आरोप करतले अशेंय म्हजें म्हणणें आसा.
पूण जे ट्युरिस्ट हांगा वायलेशन करून परत आपल्या स्टेटीन वयतले.
जो कोण गाडी दिला पळय न्हू, तेजेर फायन पडटली. गाडी कोणाच्या नांवाचेर आहा ताका फायन पडटली, तेणी भरपाची fine.
Start from today?
Start from today.
आतां तुका police आले.
जालें, आतां भायर वतना फुडें जातलें. SP traffic हांगा आसा, तेणी इन्स्ट्रक्शन दिवंक ना, त्या खातीर ताका बसयला तेजी आनी हे फक्त ओरली न्ही, हाजी नोटिफिकेशन्स येतली चडांत मॅक्स टू मॅक्स फाल्यां परवां पर्यंत नोटिफिकेशन येतली. It is process follow जातलो, फाल्यां परवां पर्यंत तेजी नोटिफिकेशन येतली, पण आयच्यान सुरू जातलें. Harassment for the tourist, harassment for the public हांकां जावपाक जायना, ताज्या खातीरच आसा. आनी अननेसेसरी पुलिसेचेर आरोप करपाक जायना, कोणी बेश्टोच पुलिसेचेरूय आरोप करचो न्ही म्हणुनूय आसा. आनी police थोडे जाण तर म्हणजे अननेसेसरी असल्यो गजाली जायत आशिल्ल्यो, ह्यो म्हज्या लक्षांत आयल्यो.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.